सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शनी शिंगणापूर येथील श्री शैनेश्वर देवस्थानच्या ऑनलाईन दर्शन ॲप संदर्भातील अपहार प्रकरणी येथील सायबर पोलिसांनी नेवासा न्यायालयात नऊ संशयित आरोपींविरोधात सुमारे अडीच हजार पानी दोषारोप पत्र दाखल केलं. या प्रकरणी सुमारे सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहार झाल्याचं दोषारोप पत्रात नमूद करण्यात आलंय. भाविकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या ऑनलाईन दर्शन ॲपच्या करारामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचं तपासात उघड झालंय. संशयित आरोपींनी देवस्थानच्या निधीचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून देवस्थानची फसवणूक केल्याचा आरोप दोषारोप पत्रात करण्यात आलाय. जिल्ह्यात महिला शेतकरी उत्पादन कंपन्याच्या माध्यमातून विविध उपक्रमाची सुरुवात होताना दिसत आहे. ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आहे. शासनाच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून जिल्हाभरामध्ये महिला शेतकरी उत्पादक कंपनीचे जाळे निर्मिती करण्यात अभियानाला यश येत आहे. या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला शेतकरी संघटित होत असून भविष्यातील शेती संबंधित विविध आधुनिक तंत्रज्ञान, बाजारपेठ संदर्भातील मूल्य साखळी विकास करण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपन्या महत्त्वाची भूमिका ठरणार आहे. संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी रस्ता परिसरात दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या टोळीला संगमनेर शहर पोलिसांनी साधन सामग्रीसह अटक केलाय. ही कारवाई सोमवारी पहाटे अडीचच्या सुमारास करण्यात आली आहे. यामध्ये सहा जणांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपींना सोमवारी दुपारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहता बाजार समितीत सोमवारी सोयाबीनला जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सोयाबीनच्या तीन क्विंटलची आवक झाली. सोयाबीनला सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. गव्हाला एक क्विंटलची आवक झाली. गव्हाला सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये भाव प्रति क्विंटलला मिळाला. बाजरीची एक क्विंटलची आवक झाली. बाजरीला सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोटे यांनी दिली आहे. कर्जत शहराचे नामांतरण संत सद्गुरू गोदड महाराज नगर करा, या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी सोमवारी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने कर्जत नगरपंचायत कार्यालयासमोर प्रदेश प्रवक्ता नगरसेवक अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष अनिल समुद्रे, शेतमजूर वृद्ध भूमी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शब्बीर पठाण, अमोल क्षीरसागर, चांगदेव सरोदे, तुकाराम पवार, लखन पारसे, पार्वती भोसले, रंगीशा काळे, रवींद्र काळे, शीतल काळे, श्री धावडे, सोनू विसे यांसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहरातील हायटेक बसस्थानक परिसर हा तळीरामांचा अड्डा बनलाय. प्रवाशांना बस स्थानकावर अवैध खासगी प्रवासी वाहनांसोबतच चोरटे, तळीराम आणि टार्गटांचाही त्रास सहन करावा लागतोय. आगार व्यवस्थापक व पोलिसांचे दुर्लक्ष झाल्याने हायटेक बसस्थानक गुन्हेगारांचे आश्रयस्थान बनलं आहे. राजकारणातील झंझावती नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून ही हानी कधीही भरून न निघणारी अशी भावना युवा नेते विवेक कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. कलश मंगल कार्यालयात सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोकसभेत कोल्हे यांनी उपस्थित राहून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. विकासाच्या बरोबरीने रोजगार निर्माण करण्यास आपलं प्राधान्य आहे. पायाभूत सुविधांची काम सुरू आहे. यासाठी निधींची उपलब्धता होत असून गावातील प्रश्न एकत्रितपणे बसून सोडवण्याचा सल्ला जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. पाथर्डी येथील खांडगाव येथे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या थरारक दरोड्याच्या प्रकरणातील शेवटचा फरार आरोपी पाथर्डी पोलिसांनी यशस्वीपणे ताब्यात घेतला. या अटकेनंतर आरोपीकडून आणखी चार जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून परिसरातील गुन्हेगारी विरोधात पोलिसांची ही कारवाई जोरदार चर्चेत आली आहे. शेवगाव शहरात कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना घडली असून State Bank of India शाखेतून काढलेले पाच लाख रुपये भर दिवसा चोरीला गेल्याने खळबळ उडाली आहे. शेवगाव येथील बाबूराव भाऊराव कामदार वय साठ यांनी जागा खरेदीसाठी State Bank of India Shevgaon शाखेतून पाच लाख रुपये रोख काढले होते. ही रक्कम व चेकबुक त्यांनी एम एच सोळा सी एक्स एकोणवीस एकसष्ट क्रमांकाच्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवली होती. दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान I T I परिसरात अज्ञात चोरट्यांनी स्कूटीची सीट तोडून डिक्की फोडली व पाच लाख रुपये रोख तसेच चेकबुक लंपास केलं. चोरी करणारा संशय सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. या प्रकरणी कामदार यांनी शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अद्याप चोरट्याचा शोध लागलेला नाही. यापूर्वीही शहरात अशाच प्रकरणाची चोर यापूर्वीही शहरात अशाच प्रकारच्या चोरीने नागरिकांत भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाला वेग करावा व बँक परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था राबवावी अशी मागणी होत आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.